ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा बंद पाडण्याचा डाव हाणून पाडला. चुकीची माहिती पसरवणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार, नानासाहेब वाघमारे. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल सुरू करू द्यायचं नाही. हे हॉस्पिटल खंडर बनवण्याच्या आणि चुकीच्या लोकांच्या घशात घालण्याचा डाव काही विघ्न संतोषी लोकांनी आखला होता. मात्र इथल्या अधिकृत कामगारांनी तो हाणून पाडला आहे. NEHTDCच्या माध्यमातून वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना देखील काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न केला. तसेच समाजात अफवा पसरवण्याचं काम सुरू आहे. चुकीची माहिती देणारे आणि अफवा पसरवणाऱ्यांच्या लोकांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार आहेत, असा इशारा NEHTDC चे नानासाहेब वाघमारे यांनी दिला आहे.
Miraj Medical Centre, North East Hospitality Tourism Council यांचा करार, हा करार बोर्ड रिझॉल्युशन घेऊन ऑडिटरच्या सहमतीने, USAच्या सहमतीने, युनियनच्या सहमतीने, डायरेक्टर मॅडमच्या सहमतीने आणि ख्रिश्चन कम्युनिटीमध्ये काम करणारे अनेक लोक आहेत त्यांच्या सहमतीने या ठिकाणी लिगली केलेला तो करार आहे. काही लोकांच्या माध्यमातून तो चुकीचा आहे असं बोललं जाते, परंतु मी त्या सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हाला सर्वांच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, की हा करार हा इथल्या कामगारांच्या हिताचा करार आहे. इथल्या असणाऱ्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये आम्ही ढवळाढवळ करणार नाही. डेव्हलपमेंट करेन, परंतु ती प्रॉपर्टी लाटण्याचा कधीही प्रयत्न करणार नाही. त्या करारामध्ये तसं लिहिलेलं आहे. तो करार इथल्या कामगारांचा असेल, इथल्या रुग्णांचा असेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं कोर्टाच्या माध्यमातून केलेला करार आहे. काही लोकांना वाटत असेल की चुकीचं झालेलं आहे, परंतु मी त्या सर्वांना ते विरोध करणारे हे आपलीच लोक आहेत, त्यामुळे त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की 450 कामगारांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, 450 कामगारांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हॉस्पिटल कोण चालवतंय हे महत्त्वाचं समजू नका, तर हॉस्पिटलच्या माध्यमातून किती लोकांचे प्रपंच चालतात, किती रुग्णांच्या त्या ठिकाणी व्यवस्था निर्माण होते याकडे लक्ष द्या. हे हॉस्पिटल वैद्यकीय पंढरी मिरज ज्या नावानं ओळखले जाते ते वॉनलेस हॉस्पिटल आहे आणि वॉनलेस हॉस्पिटलाच्या माध्यमातून या जिल्ह्याची पण ओळख निर्माण झालेली आहे. तर हे हॉस्पिटल आम्ही नॉर्थ ईस्ट हॉस्पिटॅलिटी काउन्सिल आणि MNC, आमचे मोठे बंधू विनोद निकाले साहेब असतील, इथे शिंदे असेल, कुरेशी मॅडम असेल, युनियनचे अध्यक्ष आपले सतीश वायदंडे असेल, जॉन गोरे असतील, पास्टर संदीप असेल, पास्टर शशी असेल, राजू लोंढे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न करेन आणि ते चालवून इथल्या रुग्णांची सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. धन्यवाद.
मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलमध्ये प्रसार माध्यमांशी नाना वाघमारे हे बोलत होते. यावेळी वॉनलेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande आणि राजू लोंढे हे उपस्थित होते. आरपीआय आठवले गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आरपीआय पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल हे 1 मे 2025 पासून पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. सध्या OPD सुरू आहे. टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जातील. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते 25 तारखेला या हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र हा कार्यक्रम होऊ नये यासाठी चुकीच्या पद्धतीने डाव आखला गेला. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये कामगारांचा मेळावा यशस्वी झाला. केवळ विरोधकांच्याकडून चुकीची दिशाभूल सुरू आहे. धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे आम्ही केलेला कायदेशीर करार किंवा आमच्याकडच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. कामगारांना त्यांची थकीत देणे मिळू नयेत, त्यांना रोजगार मिळू नये यासाठी काही विघ्न संतोषी लोक चुकीच्या पद्धतीने आरोप आणि प्रत्यारोप करत आहेत. अशा लोकांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
130 वर्षापूर्वी लावलेलं आहे, ते त्याची मुळं अतिशय खोलवर गेलेली आहेत, कारण त्यांनी जी तत्त्व, जी मूल्य आम्हाला शिकवलेली आहेत, लिहून ठेवलेली आहेत, त्याच आधारे हे दवाखाना आजपर्यंत कार्य करत होता. आणि त्यात पहिली गोष्ट म्हणजे सेवा, आणि ती सुद्धा मनानं, हृदयानं आणि दयेनं, सहानुभूतीनं केलेली पेशंटची सेवा. आणि त्यामुळं आजपर्यंत आम्ही कधीही पैशाकडे लक्ष दिलं नाही, तर रुग्णसेवा आणि रुग्णांना कसं आम्हाला सहाय्य करता येईल हेच साहेबांनी आम्हाला सांगितलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट साहेबांनी सांगितली ती म्हणजे सायन्स आणि टेक्नॉलॉजी या गोष्टीचा वापर करून तुम्ही नेहमी अग्रसर राहा, पुढं राहा आणि नेहमी ह्या लोकांना तुम्ही आधुनिक गोष्टी द्या. त्याप्रमाणे आपलं RT plant असू दे किंवा आपलं कॅथलॅब आपण जी पहिली सुरू केली या विभागामध्ये, पहिली ओपन हार्ट सर्जरी झाली वॉनलेस चेस्टमध्ये, या सगळ्या गोष्टी साहेबांच्या या प्रेरणेमुळे झाल्या. आज निकाळजे सर आम्हाला 100 कोटी च्या CSR funds through माध्यमातून सगळी नवीन उपकरणं प्रोव्हाइड करणार आहेत. कॅथलॅब असू देत, CT scan असू देत, MRI असू देत आणि RT machine आमचं असू देत, लॅबची उपकरणं असू देत. आणि ह्यामुळं आम्ही पुन्हा एकदा नव्या जोमाने ह्या कामामध्ये उतरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट साहेबांनी आम्हाला शिकवली होती ती म्हणजे तुम्ही स्वतःच एकटंच दवाखाना चालवू नका, तर तुम्ही पुढची पिढी तयार करा, तुम्ही हेल्थ वर्कर्स तयार करा, डॉक्टर्स असू दे, नर्सेस असू दे किंवा अलाइड हेल्थ प्रोफेशनल्स असू देत. आज कितीतरी विद्यार्थी ह्या संस्थेमध्ये शिकत आहेत, 400च्या वर, आणि ते विद्यार्थी आज जगभर जाऊन आमचं नाव, वॉनलेस हॉस्पिटलचं, मिरजेचं नाव सगळ्या जगभर त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. आणि मी तर म्हणेन ह्या मूल्यांमुळेच हा दवाखान्याला आणखीन एक संधी मिळालेली आहे. ते मेलं नाही आणि ते जरी आपल्याला वाटलं संपलंय सगळं, झाडं पडली, पानं पडली, फुलं पडली, फांद्या तुटल्या, पण तरी आज त्याला एक अंकुर फुटलेला आहे NHTDच्या माध्यमातून. आणि तो जो छोटासा अंकुर फुटला आहे तो मुळाशी कनेक्टेड असल्यामुळे तो उगवणारच, तो मोठा होणारच. आणि आम्ही त्यामध्ये जे कोणी विघ्नसंतोषी लोक आहेत किंवा चेहऱ्यावर नकाब घालून आलेले आहेत की आम्ही संस्थेचं, समाजाचं, दवाखान्याचं लुटू देणार नाही, हे खोटं आहे, साफ खोटं आहे. कारण हे गरिबांचा दवाखाना आहे, गरिबांचं शिक्षण स्थान आहे आणि गरिबांना आम्ही इथं नेहमी आत घेतलेलं आहे. आणि म्हणून आज मला एवढंच सांगायचं आहे की ह्यांना आमच्याबद्दल दया आली, या लोकांची आतडी तुटली आमची परिस्थिती बघून आणि हे पुढं आलेत. केवळ पैसा असून फायदा नाही, तो पैसा तुम्ही कामाला लावला पाहिजे, योग्य पद्धतीनं लावला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, धैर्य पाहिजे. एखादी बुडत असलेल्या नावेमध्ये कोणीही इन्व्हेस्ट करत नाही, पण हे इन्व्हेस्ट करायला लागलेत आणि त्यामुळं आम्ही त्यांना जास्त जवळचं मानतो की त्यांनी आमचं दुःख पाहिलं, आमचं अश्रू पाहिले आणि नुसतंच बघत बसले नाही, हळहळत बसले नाही, तर त्यांनी पाऊल सकारात्मक घेतले आम्हाला मदत करण्यासाठी, कामगारांना पुन्हा एकदा उभारण्यासाठी. म्हणून मी सगळ्या लोकांना एवढीच विनंती करते की तुम्ही वाट बघा, 6 महिने बघा. जर हे देवाचं काम नाही, जर हे मनुष्याचं काम आहे तर ते मरून पडेल, ते बंद होईल. पण तुम्ही आधीच ते अजून आता कोंब फुटत आहेत तोपर्यंत तुम्ही त्याला प्लीज कुठल्याही प्रकारे आम्हाला गुदमरू नका आणि ह्या वृक्षाला पुन्हा एकदा पालवी फुटत आहे ती फुटू द्या, एवढं.